उपोषणाच्या अनुषंगानं आम्हाला पोलीस प्रशासन, आमच्या चुडावा पोलीस स्टेशनचे PSI Pomnalkar साहेब व त्यांचे सहकारी, त्यांनी मला सातत्याने सहकार्य केलं. गंगाजी बापू देवस्थानचे जे तिथं पुजारी आहेत, तिथले सहकारी जे लोक होते, त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलं. आमच्या गावातले, चुडाव्यातले सगळे मंडळी पूर्ण येऊन, आमचे राजकीय आणि गावातले सगळे ज्येष्ठ मंडळी व पोरंसोरं येऊन त्यांनी पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार, सगळ्याचे आभार व्यक्त करतो. आणि परिसरातून जे लोक आले, पिंपळगाव सोमनाथ, नरापूर, सांगेफळ, पिंपळगाव, आलेगाव, गौर या लोकांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आमचे पाहुणे रावणे येऊन गेले, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि पत्रकाराचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि मला पुढील सुद्धा कार्यामध्ये सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो आणि सगळ्याचे आभार मानून आजचं तूर्तच उपोषण मी थांबित आहे आणि पुढील कारवाईसाठी आणखी मला तुमची आवश्यकता आहे.